आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
विधानसभेचे रणशिंग आता लवकरच फुंकले जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विधानसभा निवडणुकीतील विजयाचे विठ्ठलाला साकडे घालण्यासाठी कागल तालुक्यातील मौजे सांगाव येथील 2000हून अधिक वारकरी महिला आणि ग्रामस्थ पंढरपूरला रवाना झाले आहेत. याचे नियोजन गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाले. यावेळी नामदार मुश्रीफ हे गळ्यात विणा घेत विठ्ठल नामाचा गजर करीत दिंडीत सहभागी झाले होते. तर उपस्थित महिलांनी नामदार मुश्रीफ यांचे यावेळी औक्षण केले. तसेच नामदार मुश्रीफ यांनी यावेळी लोकांची भेट घेऊन त्यांना प्रवासासाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी विठ्ठल नामाच्या गजरात या बसेस पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या.